केरळामध्ये नारळ पिकतो, केरळामध्ये नारळ बनतो, केरळाच्याच गाडीत मुंबईत येतो, केरळावाला माणूसच डिलिव्हर करतो. हे सगळेच असल्यामुळे केरळातल्या नारळाला भाव मिळाला नाही असं कधीच झालं नाही. नारळ तिथे लईत लई तुम्हाला सांगतो 8 रुपयाला जागेवरती शेतातून उचलला जातो. एका नारळाला वर्षाला किमान 500 नारळ लागतात. ते लोक काय करतात, फक्त झाड लावतात, वर्षाला 500 नारळ. किती झाले 8 रुपयाच्या हिशोबाने? 4000 रुपये एका झाडाचे. एका एकरात तुमचे 40,000 स्क्वेअर फूट असतात. 100 झाडं असली तरी 4 लाख रुपये एका एकराचे. केरळातला शेतकरी जागेवर असे तंगडं उलट करून झोपल्या झोपल्या कमवतोय. आणि इथं आम्ही 40 दिवस काम केलं तरी आम्हाला 4000 रुपये मिळण्याची मुश्किल आहे. कारण धंदा कसा करायचा हे आम्हाला कोणी शिकवलं नाही. नारळ फोडायला शिकवले, प्रसाद खायला शिकवला, पण नारळ विकायला शिकवलं नाही आम्हाला.